नमस्कार मंडळी, तर आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस, म्हणजेच आज आपण देवी आईला अर्पण करणार आहोत चौथी माळ. आणि असं सांगितलं जातं की हे जेव्हा ब्रह्मांडाची निर्मिती झाली तेव्हा संपूर्ण अंधकार होता आणि देवी आईने तिच्या स्मित हास्याने या संपूर्ण सृष्टीची निर्मिती केली. आणि आजच्या या चौथ्या दिवशी आपण कुष्मांडा देवीची ही उपासना करतो आणि कुष्मांडा देवीला मालपोव्याचा हा नैवेद्य अर्पण केला जातो. तर बरेचसे लोक मंदिरांमध्ये मालपोव्याचा हा नैवेद्य याचे वाटप करतात. असं म्हणतात की मालपोव्याचं जर आपण सेवन केलं किंवा तो नैवेद्य जर आपण देवी आईला अर्पण केला तर आपल्या बुद्धीचा विकास होतो आणि आपली निर्णय क्षमता सुद्धा त्याच्यामुळे वाढू शकते. तसंच मालपोवा जर आपण देवी आईला अर्पण केला तर आपल्या आयुष्यातील सर्व दुःख कष्ट ही दूर होतात आणि आपल्याला आपल्या आयुष्यातील सर्व जे रोग आहेत, जे आपल्याला शारीरिक त्रास आहेत त्यांच्यापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. तर मंडळी, आज नवरंग आराधनेतील चौथा रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. तर हा पिवळा रंग म्हणजे ऊर्जेचा रंग आहे, एक सकारात्मकतेचा रंग आहे. तर नवरंग आराधनेमध्ये या पिवळ्या रंगाचा मी कशा प्रकारे वापर केलेला आहे ते आता आपण पाहूयात. चला तर मग.
तर मंडळी, नवरात्रीच्या चौथ्या दिवशी आपण पूजा करतो ब्रह्मांडाची सर्जन करती अर्थात माता कुष्मांडाची. पुराणानुसार सुरुवातीला सर्वत्र अंधकार होता, तेव्हा देवीने आपल्या स्मित हास्याने संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती केली, म्हणून तिला कुष्मांडा म्हणजेच स्मिताने ब्रह्मांड निर्माण करणारी देवी असं म्हटलं गेलं. कुष्मांडा देवी ही अष्टभुजाधारी आहे आणि त्याचबरोबर ती सिंहावर आरूढ झालेली आहे. माता कुष्मांडाच्या कृपेने भक्तांना आरोग्य, ऊर्जा, दीर्घ आयुष्य आणि सुख समृद्धीची प्राप्ती होते. जीवनातील अंधकार हा नाहीसा होऊन प्रकाश, ऊर्जा आणि सकारात्मकता वाढते. या देवीचे जे आठ हात आहेत त्या हातांमध्ये कमळ, धनुष्यबाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमंडलू आणि जपमाळ आहे. तर बोला अंबाबाईचा उदो उदो, आई जगदंबेचा उदो उदो. तर मंडळी, आज नवरंग आराधनेतील चौथा रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग म्हटलं की सर्व विवाहित स्त्रियांच्या डोळ्यासमोर उभा राहतो तो म्हणजे हळदीचा रंग आणि त्यासोबतच्या गोड आठवणी.
मग खाद्यपदार्थामधील जिलेबी, बुंदीचा लाडू, पेढे, फळांमधील आंबा, अननस, केळी असे अनेक पदार्थ आपल्या डोळ्यासमोर येतात. आणि फुलांचा जर आपण विचार केला तर स्वामींना प्रिय असलेला पिवळा चाफा, शेवंती आपल्याला आठवतात. त्याचसोबत पिवळे झेंडू, पिवळी सूर्यफुलं, पिवळी फुलपाखरं अशा किती किती पिवळ्या गोष्टी रोजच आपल्या आजूबाजूला असतात, नाही का? तर या नवरात्रीच्या चौथ्या दिवशी आपण देवी आईचा उत्सव साजरा करताना सर्व भक्तगण, देव मोठ्या श्रद्धेने देवी आईच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत आणि तिच्या स्वागतासाठी त्यांनी पिवळ्या फुलांची पुष्पवृष्टी तिच्यावरती केलेली आहे. आणि जसे की सर्व देवगण मिळून एकत्र देवी आईचा गजर करत आहेत, उदे ग अंबे उदे, उदे ग अंबे उदे, आणि देवी आईचं आगमन झालेले आहे. आणि त्याचंच प्रतीक म्हणून आज मी पूजेमध्ये देवी आईचे चरण कमल हे ठेवलेले आहेत. तर मंडळी, जसं आपण देवांच्या मुखदर्शनाला महत्त्व देतो तसंच देवांच्या चरणांची सुद्धा आपण पूजा करतो आणि म्हणूनच मी आज देवी आईच्या चरणांची पूजा केलेली आहे. असं म्हणतात की देवतेचे दर्शन घेताना प्रथम आपली दृष्टी त्यांच्या चरणांशी असावी आणि नतमस्तक होऊन आपल्यातील अहमभाव नष्ट व्हावा यासाठी आपण प्रार्थना करायची असते. आणि त्यामुळेच अनेक वेळा आपण सुद्धा आपसूक देवाला त्याच्या चरणांपाशी आपल्याला जागा मिळावी अशीच प्रार्थना करतो. आणि आजचा योगायोग पहा की आज मी लक्ष्मी मातेची पूजा केलेली आहे आणि लक्ष्मी मातेचा अत्यंत प्रिय रंग म्हणजे पिवळा रंग आहे. असं म्हणतात की नवरात्रीमधील पहिले तीन दिवस ही दुर्गा मातेची उपासना करायची असते, त्यानंतरचे तीन दिवस ही लक्ष्मी मातेची उपासना करायची असते आणि शेवटचे तीन दिवस ही माता सरस्वतीची उपासना केली जाते. आणि त्यामुळेच मी आजच्या सजावटीमध्ये इथे लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवलेली आहे आणि तिचेच चरण कमल सुद्धा ठेवलेले आहेत. तर मंडळी, जेव्हाही आपण पिवळ्या रंगाकडे पाहतो तेव्हा आपल्याला एक काहीतरी वेगळी ऊर्जा, सकारात्मक भावना मनामध्ये निर्माण होते. कारण पिवळा रंग हा उत्साह, प्रसन्नता, आशावाद, आनंद, प्रगती, एक उबदारपणा, उष्णता यांचंच प्रतीक मानला जातो.
तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या नवरंग आराधनेच्या भागामध्ये भेटूया. तोपर्यंत लोभ असावा. जय जगदंब.